नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? एकदम आनंदात, मजेत, आनंदी राहावा, सुखी राहावा. आणि आज बघा मी सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात केली. कारण आहे ना, रात्री आमच्या इकडं जिंतीला, जिंती तालुका करमाळा जिल्हा सोलापूर, इथं ना इतका इतका पाऊस झाला आणि लय पाऊस झाला. रात्री 2 वाजता बरोबर पाऊस आलेला बघा. आणि त्या पावसात आहे ना, ही वरती आपलं जे गहू होतं ना, ती भिजलेत का नाही ती बघावं म्हणलं. का झाकून ठेवलेलं व्यवस्थित, भिजायजोगं नव्हतं आणि भिजलं पण नाही तर थोडं पण. गेल्या वर्षीचं जुनं गहू आहे तर ती नवीन गहू घरात ठेवले सगळं. आणि बघा रात्री इतका पाऊस झाला ना, ही इतकं पाणी साठलेलं आहे इथं. ही स्लॅबवरती बघितलं का, सकाळ सकाळ आम्ही इथं स्लॅबवरती आलोय, कारण गहू बघा म्हणलं आहे का व्यवस्थित. तरी वाहून जाऊन एवढं पाणी साठून राहिले बघा इथं. आणि कडीपत्त्याचं आहे ना, सगळं सगळं नवीन नवीन पाला यायला लागलाय, पालवी फुटायला लागली आणि बी पण यायला लागले याला. जसं की इथं बघा, बी बघू शकताय तुम्ही, हे बी आले तो आयो मावळाच्या माश्या आहेत याच्यावर. मावळा हो की तर बी कसलं आले तर.
पिकलेत काय ते?
हा हो, ही बी लावल्यावरती बहुतेक कडीपत्ता येतो वाटते हाय ना. हो, तर चला मी तुम्हाला दाखवते इथलं ना सकाळ सकाळ वातावरण इतकं इतकं भारी वाटतंय ना, लय भारी वाटतंय. सगळं हिरवं हिरवं गार वाटतंय, ही झाडे पण हिरवीगार वाटते सगळी. आणि साईडनी पण, आणि पाऊस पडल्यामुळे एकदम गारगार असं शांत वातावरण झालेलं आहे. नाहीतर रोज सकाळच्या ह्या टायमाला मरणाचं गरम होतं आणि ऊन असतंय. तर चला इकडे बघू आपण अजून. इथं हे पोर्चवरती ना एवढं पाणी साठलंय आणि तिकडच्या साईडला पण पाणी साठलेलं आहे. तर बघा, ही बघा इकडं ना दाजी ही काढतात, माळा काढतात बघा दिवाळीत लावलेल्या. मी सारखं म्हणायची काढून ठेवा काढून ठेवा, म्हणायचे राहू दे काय करते तेव्हा असू दे बंगल्यावरती. आणि आज पाऊस, रात्री पाऊस झाला ना, तर आता म्हणले काढतो ठेवतो काढून ठेवा म्हणलं.
पण इथं पाऊस पण
तर ही बघा, ही ना इथं पण इतकं पाणी साठले, तिथं पोर्चवरती साठले, इथं हॉलवरती साठले आणि किचन आणि बेडरूम वरती नाही साठलेलं. या दोन साईडला पाणी साठलेले. आणि ही गहू इथं ना बघा मी,
तिथं काय सांगताय माहिती आहे का, तिथं होल पडलं नाही ना आपण.
हा तिथून पाणी जायला काढून दिलं नाही, त्याच्यामुळे ह्या साईडला पाणी जायलाय, त्या साईडला पाणी जायलाय.
हा, होल नाही काढलेला.
आणि बघा ही गहू मी ना नीट केलेलं ना, तर त्या गव्हातलं जी खराब खराब निघलं होतं ना ते तसंच होतं, ते आता उचलून टाकावं लागेल, नाहीतर त्याची लय वास सुटेल. आणि हे गहू बघा साईडला निघलं होतं, तर म्हणलं ही कोंबड्यांना खायला होत्या म्हणून झाकून ठेवलं होतं. आणि रात्री अचानकच पाऊस आला, वाटलं नव्हतं येईन म्हणून. ती भिजले थोडंसं, त्याला सुकायला ठेवलं. या बियात आहे ना, या ही बी निघलाय असा कढीपत्त्याचा, बघितलं का? तर ही बी ना मी पाठीमागं टाकते इकडं. आणि ही भुईमुग बघा वरण कसा दिसतोय असा आपला भुईमुग एकदम पातळ झालाय असं वाटतंय वरण बघितल्यावरती. खालनं बघितल्यावर एकदम दाट दडप वाटतंय आणि वरतीनं बघितल्यावरती पातळ वाटतंय. तर याच्यातलं ना उचलतण घ्यायचंय बघा आता, म्हणजे नाही का मोठं मोठं झालेलं गवत आहे ना उपटून घ्यायचं याच्यातलं, खुरपायचं काय नाही, कारण त्याला ना आता ती आऱ्या लागल्या असत्या ना, आऱ्याच म्हणतात ना व? हा
हा,
तर त्या शेंगा नाही का, शेंगा लागायला ती मुळ्या येतात, त्याला शेंगा लागतात, ती लागला असेल ना आता, त्याच्यामुळं ती खुरपायला नको म्हणलं, ती गवत उपटून घ्यावं. आणि हावरी लावलेली बघा, हावरी म्हणजे तीळ, आपलं वावसायला असं तिळगुळ घ्या ते म्हणतात ना तीळ, ते तीळ लावलेले बघा, ह्याला हावरी म्हणतात. तर ती पण चांगली आली सगळी. तर आंबा ही सगळं हिरवगार मस्त मस्त असं वाटतंय. आणि इकडं केळी आहे शेजारच्यांची, तर सगळी केळीची पानं अशी फाटली ती बघा वाऱ्याने पावसाने. केळीला चांगलं झालं, पाणी नव्हतं त्या केळीला, सुकून गेलती सगळी. रात्रीच्या पावसामुळे चांगलं झालं. आणि हे बघा दाजींनी सगळी वायर जमा केली या, अजून त्या साईडची आहे, अजून ह्या ह्या साईडची जमा केली, राहून द्यायची.
ते राहू दे. तिकडे राहू दे. दारापाशी हे जास्त.
तर आमच्या आव गोल्या तू आला वय, या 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 या
तो गोल्या आला. त्याला मगाशी म्हणतं नाही आला, आता आला.
या चल या. कडीपत्त्याचा पाला पडला ही ना, आता एवढं असं मी स्वच्छ करून घेतलं होतं, इथं गहू वाळत घातलं होतं तेव्हा, आणि त्या साईडचं राहिलं होतं कारण तिथं जुनं गहू होतं म्हणून. तर हे आता सगळं मला स्वच्छ करून घ्यावं लागेल, नाहीतर ह्या पावसाने कारण आहे ना पाणता ते ही आल्यावरती स्लॅबवरती येते झोपायला भैया ही, हा त्याच्यामुळे हे स्वच्छ करून घ्यावं लागेल.
इथं झोपते तो.
तर चला असू द्या. आमच्या इकडे बघा रात्री इतका पाऊस झाला, म्हणजे सगळी जी रानं तापलेली होती गरम झालते ना, वाफा येत होत्या, थंडी नाही काय म्हणतात ती, गरम काय म्हणतात तू,
उष्णता जास्त होती.
उष्णता जास्त होती, ते सगळं आता थंड थंड वातावरण झालंय, तर भारी वाटतंय बघा. आणि सकाळ सकाळ हवा पण सुटली या. आणि ना इथं कवटीला कवट पण आले बघा आपल्या. आई कोणी पण पोचतं याला म्हणते बेलाचं झाड आहे का, मी बेलाचं पण झाड लावलेलं आहे, आम्ही
कवट आले की कवट आले की त्याला.
तो आलात की.
बेलाचं पण झाड लावलेलं आहे, पण बेलाचं झाड आहे ना अजून काही मोठं झालेलं नाही, पण हे बेलीच्या झाडावर दिसतंय बघा.
ये गोल्या, तो का आला गोल्या.
बघा हे कवटी पण हा
हा थंड पाणी, पाणी थंड.
हो बेलावणीच दिसतंय का नाही?
हा
हो की कवट बघ, हो की बेलावणीच दिसतंय या. हो तिथं हाय तर तिथं तर बरीच कवटं लागली ती आता ह्याला नवीन नवीन सगळी कवटं लागली ती बघा. आणि ही बघा इथं नाही आपलं, तिथून ये तिथून ये, ह्याला नको हालू नाही तर रेंज जाईल सगळी, टीव्ही बघायची पंचायत. हे ना आपला जुना पत्रा बघा, ह्याच्यात आधी आम्ही राहायचो या शेड मध्ये, आणि इकडे छापार होत, याच्यात स्वयंपाक करायचं, याच्यात देवघर भांडी सगळं होतं, सगळं व्यवस्थित. आणि आता हळूहळू ही बांधले बघा. जे कसा बघतोय गोल्या, गोल्या आला वय तू, कशाला आला, कशाला आला, कशाला आला बाबू, कशाला आला ग, कशाला आला?
गोल्या
हा काय चाललंय, किती पाणी साठलंय वर बघायला आला, बघ किती पाणी साठलंय ये.
का रे गुलगुल्या का भेतय.
तर चला असू द्या, काल मी व्हिडिओ बनवला होता. आमच्या इकडे पाऊस नाही, पुण्याला भरपूर पाऊस चालू आहे. कारण शंभू पानता तेही पुण्याला गेले तर त्यांनी सांगितले मला, ताई इकडे पाऊस लय, मम्मी पाऊस लय म्हणून. तर म्हणलं इकडं नाही. आणि रात्री अचानकच पाऊस आला इतका, गोल्या घरी होता, जॅक्या आणि मन्या सगळी भिजून आली पावसातनं, शिकारीला गेलेली.
जे घरी होते ते बाहेर गेले आणि जे बाहेर होते ते घरी आले.
हा, काय भिंत पाडायची काय मग पायाने हाणताय तिला.
नाही. बघ.
बरं दाजींचं दोन शब्द ऐका, पाऊस पडलाय कसं वाटतंय दाजींना?
काय ना, भारी वाटतंय, पाऊस पडलाय थोडं पाणी पण आता लोकांना विहिरीला ह्याला कमी झालं होतं.
हा, भरणं होऊन निघलं बघा.
एक भरणं झालं.
रात्रीची लाईट होती ना, 10 वाजता इथे 4 वाजता जाती, तर ही भुईमुग भिजवायचा होता आपल्याला. तर रात्रीच्या पावसामुळं भरणं भरपूर झालेलं बघा. म्हणजे आपण भरणं करतो ना, दारी देतो, त्या तेवढा पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळं काय आता अडचण आहे ह्याला, 8 दिवस काय भ्यान आहे भुईमुगाला, हाय का नाही? 8 दिवस भ्यान आहे ना.
हम्म.
हा, तर तुमच्या इकडे पण हाय का नाही पाऊस नक्की सांगा कमेंट करून.
अरे बघ, मग पूर्ण पातळ वाटतं का जरा?
हा, लय पातळ वाटतोय, लय पातळ वाटतोय.
हं?
आणि ह्या वर्षी ना आमच्या आंब्यांना ना आंब नाही आलं बघा.
जरा कमी लागत आहे.
बारकूस हाय आंबट आंबा, त्याला आले तर ही मोठं आहेत ना दोन गोड आंब, त्याला एकही आंबा आला नाही. एक आलता ती पूजाने त्या दिवशी काढलेला. आणि त्या ह्या वर्षी आंबच नाहीत का नाहीत आलं काय माहिती. यांच्या बहिणीला म्हणलं, ह्यांची बहीण म्हणली पाडाला गेल्या तर
पाडायला गेल्यात.
काय माहिती, पाडाला गेलेत म्हणली, पुढच्या वर्षी येत्या मग काय माहिती आता. तर चला असू द्या, तुमच्या इकडं पण हाय का नाही पाऊस नक्की सांगा कमेंट करून. आणि आमच्या इकडचं वातावरण कसं वाटतंय ते पण सांगा नक्कीच कमेंट करून. आणि ना आता जांभळीला बघा इतका इतका मोहर लागलाय ना,
तौर.
तौर, तर मोहर पण म्हणतात की वाटतंय.
हम्म.
तर आता जांभळं लय येणार आहे, तर जवळपास कोण असेल तर जांभळं खायला नक्कीच या अजून महिन्यानी.
<laughs> महिने.
<laughs>
तोपर्यंत सांगून ठेवते का?
हा, कारण
एक काम कर, आता खाली गेल्यावर कागद दे तिच्या झाकायला. कागद
कागद दुसरा झाकता का?
गोल्या, कस काय वाटतंय वातावरण मग?
दळण पण करायचंय, त्याच्यामुळे दळणासाठी
ठीक आहे.
वातावरण कसं वाटतंय तुला सांग.
हा हे गहू दळण करायचंय ताई, हो की गहू खाली घ्यायचं आता दळणासाठी.
कोणता?
मग ती मध्ये
फेकून द्यायचा इथनं खाली.
हो की हा हा झाकून टाकू, नाही तर डायरेक्ट आपलं खाली घेऊ आणि घरात नेऊन ठेवू बिनकाळजी.
ती मध्ये घेऊ आणि झाकून टाकता येईल.
परत म्हणायला नको भिजलं काय आणि काय झालं काय, त्याला थोडं जरी भिजलं तरी खराब होत्यात बघा. याचं काही म्हणजे ही होतं, खराब झालेलंच होतं. तो ती कसा बसलाय निवांत.
आव, तुला निवांत बसतोय गुलगुल्या. तो का आला?
का आला
तो कसं करतोय, कसं बघितलं त्यांनी?
गल्या कार का?
ए, चला खाली.
हा.
रात्रभर नुसतं ओरडत होता मला हातरुणात घे म्हणून.
थंडी वाजत होती ग त्याला, भिजून नव्हता आला ते. चालला तू.
चला की.
हा, ती गहू खाली घ्यायचे तर बाकीचं झाकून ठेवा नीट. पावसाचं काय सांगता येत नाही, कारण रात्रभर पाऊस चालू होता आणि सकाळी आम्ही उठलो ना त्यावेळेस पण टिपका चालू होता. आणि आता पण वातावरण सगळं असंच आहे, आबाळ आलेलं आहे. ऊन काय अजून दिवस काय उगवला नाही. सकाळचे 10 वाजत आलेत पण दिवस काय उगवला नाही अजून.
दिवस उघडला नाही.
त्याच्यामुळं गहू व्यवस्थित झाकून ठेवा जिथल्या तिथं.
10 वाजून गेले.
ते कागद आहे ते खाय की सोंडे अजून ह्याला.
हा हा?
सोंड.
सोंडे आहेत का?
सोंडे आहेत अजून?
होय?
नाही, ते सोंडे नाही तर दुसरी किड येत ती. दुसरी किड येतं. तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते. म्हणलं सकाळ सकाळ आमच्याकडे पाऊस झालाय आणि स्लॅबवरती आम्ही आलोय, तर साईडचं वातावरण कसं आहे ते तुम्हाला सांगावं आणि दाखवा म्हणून व्हिडिओ घेतला होता. तर चला असू द्या, बाय.
हा, करा.
मग बस बस एकदाच असतं.
<laughs>
हा, काय
उद्या थोडं
पप्पा बाय बाय म्हणत होता ग.
म्हणा की बापा.
तू तिकडे घेतला कॅमेरा, पप्पा बाय
बस झालं आता एकदा.
मग ते एंड करायसाठी मी घेतला आणि तर तो बाबा इकडून bye bye.
म्हणतात तेव्हा. बर तर चला, Bye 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 bye. हो bye.
Bye bye bye
इकडे बघा की, bye bye.
bye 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 bye.
<laughs>